का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है। अरे दुर्रीतील रियत का, अरे दुर्रीतील रियत का।
जला दो, जला दो,
पाकिस्तान जला दो, पाकिस्तान जला दो।
जला दो, जला दो,
सरकारचं किंवा हिंदू राष्ट्राचं आम्ही समर्थन करतोय असे म्हणणारे लोक आज मागं काय आहेत? आज त्यांनी साक्षीनं पुढे यावं आणि करारा जबाब दिलाच पाहिजे, घुसून मारलं पाहिजे पाकिस्तानला, हे आमचं सांगणं आहे. आणि जर सैन्यबळ कमी पडत असेल तर या आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचे शिवसैनिकांना सामोरं घेऊन त्याला आमची तयारी आहे. माझी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, जर तिथं सैन्यबळ कमी पडलं तर आमची नावं लिहून घ्या, आम्ही देशासाठी प्राण देऊ आणि घेण्यासाठीही पुढे सरकू, हे निश्चित आता मी तुम्हाला सांगू इच्छितो. करारा जबाब दिलाच पाहिजे, घुसून मारलं पाहिजे पाकिस्तानला, हे आमचं सांगणं आहे. आणि जर सैन्यबळ कमी पडत असेल तर या आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचे शिवसैनिकांना सामोरं घेऊन त्याला आमची तयारी आहे. माझी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, जर तिथं सैन्यबळ कमी पडलं तर आमची नावं लिहून घ्या, आम्ही देशासाठी प्राण देऊ आणि घेण्यासाठीही पुढे सरकू, हे निश्चित आता मी तुम्हाला सांगू इच्छितो.
गेले अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं म- दोन दिवसापूर्वी जो पहलगाममध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला त्यामध्ये निरपराध भारतातील सव्वीस नागरिकांचा नाहक बळी गेलेला आहे. काश्मीर हे आपलं भारताचं नंदनवन आहे, काश्मीर हा भा- भारताचा स्वर्ग आहे आणि आता कुठेतरी पर्यटकांची संख्या पाकिस्तानमध्ये वाढ- काश्मीरमध्ये वाढत असताना पाकिस्तानच्या माध्यमातून झालेले कृत्य निंदनीय आहे. ह्या या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. भारतानं कधीही धर्माचा आधार घेतला नाही, धर्माच्या आधारे कधी राजकारण केलं नाही किंवा समाजकारण केलं नाही, पण पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माच्या नावाखाली ब- भारताचं ब- स्वास्थ्य हिरावून घेण्याचा किंवा विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमची केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आहे की ज्या पद्धतीनं भविष्य भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नामोनिशाण जगाच्या नकाशावरून मिटवावं अशी आमची सर्व शिवसैनिकांची आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती आहे. परत अशा पद्धतीचे हल्ले, परत अशा पद्धतीचं कृत्य होणार नाही यासाठीची जी दहशत भारताकडून आपल्याला निर्माण करायची आहे ती केंद्र सरकारनं निर्माण करावी. सर्व भारतातील जनता केंद्र सरकारच्या पाठीशी आहे असं आम्हाला या ठिकाणी या अ, निषेध मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला अवगत करायचं आहे.